सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Press press. Sinnar नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन अ मध्ये झालेल्या लढतीकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागून होतं. या प्रभागात काट्याची टक्कर पाहायला मिळाली. मात्र तब्बल वीस वर्षांपासून सत्तेत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविकेचा आज पराभव झालाय. या प्रभागातून शिवसेना उबाठा गटाच्या सौ सविता खंडेराव कानडी यांनी दणदणीत आणि मोठा विजय मिळवलाय. निकाल जाहीर होताच उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांनी हुकुमशाही संपली अशा घोषणा देत प्रभागात भव्य विजय मिरवणूक काढली. गुलालाच्या हायव्यातून गुलाल उधळत संपूर्ण परिसर गुलाबी रंगात न्हाऊन निघाला. कार्यकर्ते आणि नागरिकांनी गुलालाचा जोरदार जल्लोष करत हा विजय मोठ्या उत्साहात साजरा केलाय. विजयानंतर सविता कानडे यांची फोर व्हीलर मधून रॅली काढण्यात आली, ज्यात नागरिकांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. प्रभाग क्रमांक दोन अ मधील हा निकाल सिन्नरच्या राजकारणात मोठा बदल घडविणारा ठरतोय असं चित्र सध्या स्पष्टपणे दिसतंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संघर्ष उबाळे, सिन्नर.